अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीची घोडदौड वेगाने सुरू झाली आहे. दर्यापूरमध्ये सुजात आंबेडकर यांच्या सभेला मिळालेला तुफानी प्रतिसाद संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. या जनलाटी वातावरणामुळे वंचितची हवा जिल्हाभर अधिकच जोर धरताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाप्रमुख संजय चोरपगार यांनी आक्रमक आणि आव्हानात्मक संदेश देत राजकीय वातावरण तापवले आहे. अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीसाठी सक्षम उमेदवार असाल तर ताबडतोब वंचितशी संपर्क करा. आमचा पक्ष सर्व जाती धर्मातील योग्य उमेदवारांना तिकीट देण्यासाठी सज्ज आहे. चोरपगार यांच्या या स्पष्ट आणि थेट भूमिकेमुळे वंचित बहुजन आघाडी जिल्ह्यातील निवडणुका धमाकेदार पद्धतीने लढवण्याच्या तयारीत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. सुजात आंबेडकर यांच्या सभेने निर्माण केलेल्या लाटेला मिळालेलं हे बळ निवडणुकांमध्ये प्रस्थापित पक्षांसाठी निश्चितच मोठं आव्हान ठरणार आहे.
जय शिवराय, जय भीम. मी जिल्हा प्रमुख संजय चोरपगार, वंचित बहुजन आघाडी. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, अम, आंबेडकर विचाराच्या सर्व मतदारांना, उमेदवारांना अशी सूचना करतो की सुजातदादा आंबेडकर यांची तेरा तारखेला जी महासभा झाली आहे, त्या महासभेमुळे वंचित बहुजन आघाडीची अमरावती जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात मोठी हवा झालेली आहे आणि मतदारसुद्धा मतदारांचा सुद्धा कल वंचित बहुजन आघाडीकडे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. म्हणून जे सक्षम उमेदवार आहेत, जे सर्व जाती धर्माचे उमेदवार आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडी तिकीट देण्यात इच्छुक आहे. त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडे संपर्क करावा आणि माझ्याकडे संपर्क करावा अशी मी त्यांना आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय.